दोन हजार सोळामध्ये विजया रहाटकर प्रकरणामध्ये वेगळा विदर्भची मागणी करण्यासाठी त्यांची सभा या ठिकाणी झाली आणि त्या सभेच्या विरोधात आंदोलन या ठिकाणी शिवसैनिकांनी केलं होतं. शिवसैनिकांनी आंदोलन केलं होतं आणि त्यामध्ये अनेक शिवसैनिकांवरती गुन्हे दाखल केले गेले होते. त्यामध्ये मलाही चौदा पंधरा दिवस मी जेलमध्ये होतो. आमच्या गाडेकर ताई असतील त्या होत्या, माझ्याबरोबर तो साबी होता, पवन मटाल होता, दीपक दातीर होते, अनेक लोक त्यामध्ये जेलमध्ये गेले होते. पंधरा दिवसाचा जेलचा सहवास त्या ठिकाणी झाला आणि त्यामध्ये जे बॉम्बस्फोटचे आरोपी असतील त्या ठिकाणी जेलमध्ये, सेंट्रल जेलमध्ये होते. आम्हाला तर माहिती पण नाही की कोण आरोपी काय, कुठल्या संदर्भात आहे काय, आम्हाला काही कल्पना पण नाही. आणि ज्या राजकारणात येण्यापूर्वीपासून माझ्यावरती एक सुद्धा साधी एन सी सुद्धा दाखल नव्हती. ज्या काही केसेस दाखल झाल्यात त्या राजकीय हेतूने, आंदोलनाने प्रेरित होऊन गुन्हे दाखल झालेत. बॉम्बस्फोटशी जे सलीम कुत्ताचं नाव त्या ठिकाणी जोडलं गेलं त्यांना तर ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये अटक झाली असेल ना. मग दोन हजार सोळामध्ये मला मला ज्यावेळेस अटक झाली ते नाशिक सेंट्रल जेलमध्ये जर असतील ते, तर त्यामध्ये कैदी म्हणून त्या ठिकाणी मी सुद्धा, मला सुद्धा अटक झाली होती, मी सुद्धा एकत्र त्या ठिकाणी आलो होतो. म्हणजे जे काही बेबनाव केलेलं आहे, मॉर्फिंग जे केलेलं आहे ते मला असं वाटतं चुकीचं आहे. त्याचा नीट अभ्यास त्यांनी केला पाहिजे. गुन्हेगार जर जेलमध्ये असेल तो बाहेर आला कसा? देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी, तो पे रोलवरती आल्यानंतर सार्वजनिक जीवनामध्ये तो वावरू शकतो, जाऊ शकतो.